देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगला, त्यासाठी आजचा नवीन भारत पाहून समाधानी आहोत अशी भावना यावेळेस मिसाबंदी असलेल्या ज्येष्ठ स्वतंत्र सेनानी यांनी व्यक्त केली. माजी पंतप्रधान इंदिरा गांधींनी देशात पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आणीबाणी जाहीर केली. ही आणीबाणी तब्बल एकवीस महिने चालली. हा यावेळेस सरकार विरोधात जो बोलत त्याला तुरुंगात टाकण्यात आले. अशा हुकुमशाही निर्णयाच्या विरोधात भाजपच्या वतीने पंचवीस जून हा दिवस काळा दिवस म्हणून पाळला जातो. खामगावमध्ये सुद्धा पंचवीस जून रोजी हा दिवस काळा दिवस म्हणून पाळण्यात आला. स्थानिक भाजप कार्यालयात विशेष कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या आणि भाजप सोशल मीडिया प्रदेश सह संयोजक सागरदादा फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या आणीबाणी म्हणजेच मिसाबंदी तुरुंगवास भोगलेले राज्याचे माजी कृषी मंत्री लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. आणीबाणीमध्ये तुरुंगवास भोगलेले स्वतंत्र सैनिक रामेश्वर काका घोराडे, हुकुमचंद्रजी व्यास, शंकरजी ठाकरे, तुळशीरामजी मांडवेकर, अशोकजी लायलानी, नंदुभाऊ सेवक व यशवंतजी उर्फ बाबूसाहेब करंदीकर यांचा सन्मानाने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सर्वांनी देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण इंदिरा गांधी यांच्या हुकुमशाही सत्तेविरोधात लढा दिला. अतिशय क्रूरपणे त्यांनी आम्हाला यातना दिल्या, परंतु आता जे आम्ही स्वप्न पाहिले भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी ते सफल होताना दिसत आहे. त्यामुळे त्या यातना यापुढे काहीच नाही. आज भारत देश जगात महाशक्ती होत आहे हे पाहून आम्ही समाधानी आहोत. तत्पूर्वी या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक रामदादा मोहिते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी खामगाव नरेंद्र शेकोटे, श्याम पोटखिडे, राजेंद्र ढोले यावेळी उपस्थित होते. ही माहिती खामगाव येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांनी दिली.